हिंगोली शहरामध्ये सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. तर या ठिकाणी उपोषणाला हजेरी लागलेले आदरणीय नवी मुंबईचे आमचे समाज बांधव आणि सकल ओबीसी समाजाचे नेते आदरणीय मल्लिकार्जुन पुजारी, शामशेठ पुजारी हे सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो आणि या उपोषणाला आदरणीय रावसाहेब भोजे असतील, अशोकजी मोठे साहेब असतील, जयश्रीताईंच्या पाठीमागे आपण सर्वजण या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत. तसेच आताच नुकतेच या ठिकाणी विद्याताई तामखेडे यांचे आगमन झालेलं आहे. मी सरकारला एवढंच सांगू इच्छितो, एका रात्रीत तुम्ही मंत्रिमंडळ बदलू शकता, पहाटे 5 वाजता तुम्ही शपथ घेऊ शकता, या 370 कलम एका रात्रीत तुम्ही हटवू शकता, तर एका रात्रीत तुम्ही धनगर समाजाला एसटीचं आरक्षण का देऊ शकत नाही? 370चं कलम हटवू शकता, दोन दोन उपमुख्यमंत्रींची शपथ होती, राष्ट्रपती राजवट हटवू शकता, तर धनगर समाज हा भोळा बाबळा समाज आहे आणि प्रामाणिक समाज आहे. मी एवढंच सांगतो या ठिकाणी, मी माझ्या कवितेच्या माध्यमातून, तर धनवान होतो आम्ही, व्यवस्थेने कंगाल बनवले, धनवान होतो आम्ही, व्यवस्थेने कंगाल बनवले, नरवीर शूरवीर असूनही भटके म्हणून हिनवले, नरवीर शूरवीर असूनही भटके म्हणून हिनवले. गडगंज संपत्ती गेली पुरोहितांच्या हाती, गडगंज संपत्ती गेली पुरोहितांच्या हाती, रगा रगात देश सेवा असूनही दुर्लक्षित झाले आमच्या जाती, रगा रगात देश सेवा असूनही दुर्लक्षित झाले आमच्या जाती. आज मात्र आम्ही देशोधडीला लागलो, आज मात्र आम्ही देशोधडीला लागलो. रस्त्यावर आलो तरी इमानाला जागलो, रस्त्यावर आलो तरी इमानाला जागलो. क्षत्रिय लढवय्यांना मागासलेले म्हणू नका, क्षत्रिय लढवय्यांना मागासलेले म्हणू नका. नका करू शब्दांचा खेळ, नका करू शब्दांचा खेळ. धनगड नव्हे धनगर म्हणून मारा हाका, धनगर म्हणून मारा हाका. धन्यवाद आयोजक मंडळांचं, मला या ठिकाणी बोलायची संधी दिली, मी मनापासून आभारी आहे. या आपल्या उपोषणाला आदरणीय वरखेडे साहेब, बिरोबाच्या नावाने चांगले मालिकेचे मारुतराव वाघमोडे साहेब उपस्थित झाले. धन्यवाद.